जिंदाल सीड कंपनीच्या फुरसुंगी कांदे बियाणे बोगस निघाल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी गंगापूर तालुक्यातील कानडगाव येथील शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात येत आहे. जिंदाल सीड्स कंपनीच्या ॲडव्हान्स पुन्हा फुरसुंगी कांदा बियाणे बोगस असल्याने कानडगाव येथील शेतकऱ्यांच्या शेतातील लागवड केलेल्या सर्व कांद्याला डोंगळे फुटल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांची फसवणूक झाली आहे. 1500 रुपये किलो या भावाने घेतलेले कांदा बी शेतकऱ्यांसाठी तोट्याचे ठरले असून या कांद्याचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
माझ्याकडील 1 एकर क्षेत्रामध्ये मी जिंदाल कंपनीचे कांद्याचे बी लावले, मात्र बी खराब निघाल्या कारणाने माझी खूप मोठी आर्थिक नुकसान झाली आहे. जेथे मला 100% उत्पन्न होणारे होते तेथे 30 ते 35% उत्पन्न निघणार आहे. आता ह्या उत्पन्नातून मी माझे कर्ज फेडू का लोकांकडून उसने पैसे घेतलेले आहे ते पैसे फेडू, हा मोठा प्रश्न आहे.
6 ते 7 एकर कांदा लागवड केली, त्यात 75 ते 80% डेंगळे निघाली आहेत. त्याचा उत्पादनास व उत्पन्नात घट होणार आहे. गंगापूरहून अनवर पठाण, AIN News, Aurangabad.